नमस्कार, आपण पाहत आहात A.k Maharashtra live news.
समोर येऊ नये. आम्ही स्वतः जरांगे पाटलांना विनंती करतो की थोडं पाणी तरी घ्या. तुमचं आयुष्य, तुमचं जीवन आज खूप मोठं आहे. एक म्हण आहे मराठीमध्ये की लाख मरो पण लाखांचा पोशिंदा न मरो. आज लाखांचे नाही, कोटी मराठा बांधवांचे, महाराष्ट्रातल्या लोकांचे, मराठी लोकांचे आज पोशिंदे जरांगे पाटील आहे आणि त्यांच्या केसाला जरी धक्का लागला तरी हा महाराष्ट्र सहन करणार नाही. आणि म्हणून मी राजकारण्यांना, सत्ताधारी असेल, विपक्ष असेल, मी दादांनाही तेच म्हणालो की दादा, यांना केवळ आपली मतच हवीत, मग ती दलित असो किंवा मराठा असो, आमच्या काय मागण्या आहेत यांना काही त्याच्यावर घेणं देणं नाही. आणि म्हणून किती दिवस मी महाराष्ट्रातल्या जनतेला सांगणार आहे की किती दिवस आम्ही स्वतःला एक फक्त मतं देणारे युनिट म्हणून वावरायचं आहे? काय आम्हाला भावना नाहीत? काय आम्हाला सुख नाही? काय आम्हाला दुःख नाही? फक्त आम्ही मतं देणारं साधनच आहोत का तुमच्यासाठी? काय आम्ही फक्त मतं देणारी शिरगिनतीसाठी आम्ही फक्त रिकामी डोकीच आहोत का? आम्हाला IAS नाही व्हायचंय, आम्हाला IPS नाही व्हायचंय, आमच्या समाजाला सुटाबुटात नाही बघवायचंय का आम्हाला? आणि म्हणून आम्हाला किती दिवस तुम्ही फक्त मतं देणारं साधन म्हणून वापरणार आहात? आम्हाला न्याय द्या, आम्हाला प्रतिनिधित्व द्या, त्या शासनामध्ये आम्हाला आमची लोकं बघू द्या, त्या न्यायपालिकेमध्ये आम्हाला आमची लोकं बघू द्या. म्हणून मी माझी म्हणजे राजकारण म्हणजे आम्ही आता असं बोलायची वेळ आली की राजकारण चुलीत जाऊ द्या, पण आम्हाला हे असे दिवस आम्हाला बघता येऊ नये. महाराष्ट्राच्या ज्या आपण पुरोगामी म्हणतोय, आज आम्हाला लाज वाटायला लागली आहे की आम्ही या महाराष्ट्राला खरं पुरोगामी म्हणावं का? म्हणून मी विनंती करतोय, हात जोडून विनंती करतोय, बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबातला एक वंशज म्हणून, त्यांच्या विचारांचा वंशज म्हणून मी विनंती करतोय की या मराठा बांधवांना त्यांचं प्रतिनिधित्व द्या. हा आरक्षणाचा मुद्दा नाही, हा प्रतिनिधित्वाचा मुद्दा आहे. त्यांचेही लोक, त्यांचेही प्रगती होऊ द्या, एवढीच मी आज विनंती करतो. शासनाला, प्रशासनाला, सगळ्यांना मी हात जोडून विनंती करतो आणि एक इन्स्ट्रक्शनही देतोय, एक सूचनाही देतोय की जरांगे पाटलांच्या केसालाही जरी धक्का लागला तर येणाऱ्या काळात मग तो सत्ताधारी असो का विपक्ष असो, हा रस्त्यावर प्रचाराला पण उतरता कामा नये, अशी परिस्थिती आम्ही महाराष्ट्रात उभी करू. बस एवढंच मी सांगतो. Thank you.
Okay, okay, धन्यवाद, धन्यवाद.